पुणे जिल्ह्यामध्ये Indapur तालुक्यातल्या श्री छत्रपती साखर कारखान्यावर जाचक पर्वाला सुरुवात झाली आहे. कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या पॅनलची सत्ता आली आहे. श्री जय भवानी माता पॅनलचे प्रमुख पृथ्वीराज जाचक यांच्या नेतृत्वाखाली श्री जय भवानी माता पॅनलनं निवडणुकीमध्ये विजय मिळवला आहे. श्री जय भवानी माता पॅनलचे एकवीस पैकी एकवीस उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी झालेत. तर या निवडणुकीमध्ये Indapur च्या पश्चिम पट्ट्यातल्या राजकारणातले दिग्गज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या घोलप कुटुंबाला हा धक्का बसलाय. या निवडणुकीमध्ये Indapur पंचायत समितीचे माजी सभापती करणसिंह घोलप यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी जावेद मुलाणी आपल्याबरोबर थेट जोडले गेलेले आहेत. जावेद, पुणे जिल्ह्यातल्या Indapur तालुक्यातल्या श्री छत्रपती साखर कारखान्याच्या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष होतं. जाचक घोलप अशी थेट लढत होती आणि आता जाचक पर्वाला सुरुवात झाली आहे. काय नेमक्या निवडणुकीचे तपशील?
नक्कीच ही निवडणूक अतिशय ऐतिहासिक राहिली, कारण उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सुरुवातीला जे आहे ते आवाहन केलं होतं की कारखाना आर्थिक अडचणीत आहे, त्यामुळे बिनविरोध व्हावा. मात्र ऐन वेळेस विरोधकांनी आपल्याच महायुतीच्याच काही घटक पक्षांनी बाजूला जात यातून पॅनल उभा केला आणि ह्याची निवडणूक झाली. कारखाना आर्थिक अडचणीच्या काळात असताना देखील सभासदांनी हा कारखाना जो आहे तो सुरक्षित द्यावा असं आवाहन सुरुवातीला करण्यात आलं होतं. मात्र Indapur तालुक्यातलेच काही विरोधकांनी निकराची झुंज दिली आणि बारामती तालुक्यातल्या विरोधकांचा सुपडासाफ यामध्ये झालेला आहे. एकूणच बारामती व Indapur तालुक्याच्या त्रेपन्न गावात जय भवानी माता पॅनल जो आहे तो एकत्रित असं मतदान राहिलं आणि मतमोजणीच्या सुरुवातीपासूनच शेवटपर्यंत ह्यामध्ये आघाडी कायम राहिली.
हम्म.
मग यामध्ये राज्याचे जे माजी अध्यक्ष आहेत सहकारी साखर संघाचे पृथ्वीराज जाचक यांना जवळपास सहा हजार चारशे मतांचा आघाडी मिळाली, ते विजयी झालेले आहेत.
हम्म हम्म.
जे विरोधक होते विरोधकांचा मात्र यामध्ये सुपडासाफ झालेला आहे. एकूणच एकवीस पैकी एकवीस जे आहेत ते संचालक जे जय भवानी माता पॅनलचे लागलेले आहेत आणि छत्रपती बचाव पॅनलचे आहेत ते त्यामधील जे विरोधक उभे राहिले होते त्यांना मात्र यामध्ये यश आलेलं नाही आणि एकूणच पुन्हा एकदा अजित पवारांची सत्ता या कारखान्यावरती निर्विवाद राहिली आहे.
हम्म. हम्म. ठीक ठीक धन्यवाद जावेद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. जावेद मुलाणी आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.